आमदार अबू आझमी यांच्या घरासमोर सामूहिक वंदे मातरम गायन होणार, या वक्तव्यावर ठाम मंत्री मंगलप्रभात लोढा नेमकं काय म्हणाले जाणून घेऊयात.
असं आहे की ते पूर्ण देशामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी स्वतः वंदे मातरमचा पाठ करणारा 150 वर्षापूर्वीला दिलेला हा स्वातंत्र्याचा मंत्र होता. हा काय धार्मिक नाही आहे, राजनीतिक नाही आहे, हा आझादीचे जे सेनानी होते त्याने श्रद्धांजली आहे. म्हणून मी आता इथे पोलीसच्या अधिकाऱ्यांना रिक्वेस्ट करायला आलो की आम्हाला करू द्या. आम्ही जे काय सामंजस्याने करू, आम्हाला कोणाने भांडायचं नाही आहे. वंदे मातरमने सर्वांनी एकत्र व्हायचे असं आमच्या पूर्वी पण आव्हान होता. आमचे मुंबई अध्यक्ष अमित साटमजीने स्वतः इथे येणार आहे आणि त्याने पण सर्वांना आमंत्रण केलं आहे की तुम्ही आमच्या बरोबर यावा. जे काही होईल ते शांतता होईल, सर्व आम्ही पण शांतता राखू.
पोलिसांनी परवानगी दिली आहे?
हा, इथे जिथे आपण उभे आहे तिथे गायन नक्की होणार आहे.
विश्वचषक विजेत्या भारतीय महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना, राधा यादव आणि जेमिमाह रॉड्रिग्स यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी घेतली अण्णा हजारेंची भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरल्याचे म्हटले जात आहे. उपमुख्यमंत्र्यांमध्ये आणि अण्णा हजारेंमध्ये नेमकं काय बोलणं झालं, चर्चांना आलं उधाण. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केले गंभीर आरोप. या आरोपांना धनंजय मुंडे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. या प्रकरणी सीबीआयने चौकशी करावी अशी मागणी यावेळेस मुंडे यांनी केली आहे. अखेर धनंजय मुंडेंचं नाव घेतलंच, 2.5 कोटींची सुपारी देऊन कट रचला, मनोज जरांगेंचे आरोप.
जो घटनाक्रम घडलाय तो मी क्लिअर सांगतो तुम्हाला सगळ्यांना. पोलिसांनी त्यांना धरा, नका धरू, सोडून द्या उद्या, त्याच्याशी देणं घेणं नाही. कारण त्याचं कारण सांगतो मी का आम्ही एवढे बिनधास्त आहेत. 101 जण बीड जिल्ह्यातले, जालना जिल्ह्यातले प्रमुख लोक बसलेले होते. प्रमुख लोक सगळ्या पक्षाचे म्हणतो आम्ही, भेद नाही फीद नाही, त्यो ह्या पक्षाचा आहे त्यो ह्या पक्षाचा, असा अजिबात नाही. सगळेजण इथं बसलेले होते. त्यामुळं जनतेच्या कोर्टात जनतेच्या प्रशासनात खरं काय हे सगळ्यांना माहित. उद्या तुम्ही खोटं ठरवता आणि खरं ठरवता आणि तपासात काय असेल आम्हाला नाही माहित. आम्हाला तर शंकाच नाही जालना जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक साहेबांबद्दल. परंतु पुढचं सांगतो, तुम्ही सोडून द्या, धरा नका धरू, सत्य हकीकत आम्हाला कळालेली आम्ही मांडणार आहे. मी नाव नाही घेणार त्यांचं, ह्या कोण आहे त्यांचं, कारण ती कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, त्याला कायदेशीर काही बंधन आहेत. जोपर्यंत तिकडून ते नाव क्लिअर प्रशासनाकडून होत नाहीत तोपर्यंत मी घेणार नाही. फक्त धरले दोघं एवढाच मी शब्द वापरणार, त्या दोघांना काय केलं त्याच्याबद्दलच. बीडचा एक कार्यकर्ता आहे का PA, ते ह्या दोन पैकी एका आरोपीकडे गेला आणि त्याला सांगितलं आपल्याला जायचं. इथून खरी ही सुरुवात झाली. यांची ह्या दोन आरोपी यांची आणि त्या बीडचा PA का तो कार्यकर्ता मला माहित नाही, त्यांनी याला नेलेलं यांना, आणि ही खरा घटनाक्रम इथून सुरू झाला. त्यांनी हे सगळं माझं शोधत होते. यांना तीन प्रकारात दिले ते. आधी ते सांगतो आणि मग घटनाक्रम सांगतो, कारण हे राज्यासाठी पत्रकार बांधवांना तुमच्यासाठी सुद्धा आहे, कारण बऱ्याचशा व्यक्तीचे त्याच्यात नाव आहे, म्हणून थोडासा वेळ जाणार आहे आपला प्रेसमध्ये, पण आपल्याला हे महाराष्ट्रासाठी हादरवणारा विषय आहे. पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं, खोट्या रेकॉर्डिंग बनवा, खोटे व्हिडिओ बनवा, ते द्या, याच्यासाठी तो विषय चाललेला होता. त्यांना ते कुठंच मिळाना, खऱ्या मिळाना तर खोट्या मिळाना, ते तयारीचे असतील ना तयारी करण्याचे. मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले, करून टाकायचा. मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग असं असं ठरलंय. काही असू द्या, मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. मी याच्यात मुळाजाळात जाणार आहे. तुमच्यासाठी सगळी घाण, तुमचे पुढं लेकरं आहेत, नातू आहेत, हे सुखासमाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत, संपल्या पाहिजेत. ते काम मी करतो, फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं. हे बघा, तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा PA. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय.
बॉलिवूडच्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि गायिका सुलक्षणा पंडित यांचं निधन झालं आहे. वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी घेतला अखेरचा श्वास. मुंबईतील नानावटी रुग्णालयात त्यांचं निधन झालं. सुलक्षणा या अभिनेत्री विजेता पंडित आणि संगीत दिग्दर्शक जतीन ललित यांच्या बहीण होत्या. अभिनेत्रीचा भाऊ ललित पंडित यांनी निधनाच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. हृदय बंद पडल्याने 6 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता सुलक्षणा पंडित यांचं निधन झाल्याचं ललित यांनी सांगितलं आहे. 7 नोव्हेंबर रोजी दुपारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. हे वृत्त समोर आल्यानंतर बॉलिवूडमध्ये शोककळा पसरली.